सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली अर्जुनच्या पाठीला मलम लावत म्हणते की आणखी कुठे दुखत असेल तर सांगा. तर अर्जुन उठत म्हणतो की नाही, आता कुठे दुखत नाही. तर सायली म्हणते की हे बघा, मला तुम्ही आता चिडायला लावू नका आणि अगोदरच तुम्ही खूप खोटे वागलायत. अर्जुन म्हणतो की कधी कधी आम्हाला असं वागावं लागतं. तर सायली म्हणते की तुम्हाला कळतं का तुम्ही आज काय वागलात ते? पोलिसांच्या परवानगीशिवाय आपण आश्रमामध्ये गेलो होतो, जेव्हा पोलिसांनी आपल्याला बघितले असते तर मग काय झालं असतं? तेव्हा अर्जुन म्हणतो की हे बघा, आश्रमात या व्यतिरिक्त अजून दुसरं काहीतरी काम होतं. तर सायली म्हणते असं कोणतं काम होतं? सायली म्हणते की असं कोणतं महत्त्वाचं कारण होतं की जेणेकरून तुम्ही मला रात्री आश्रमात घेऊन गेले? तेव्हा अर्जुनच्या तोंडातून तुमच्या खऱ्या आईबाबांबद्दल क्ल्यू शोधायचे होते हे शब्द पडताच सायलीला मोठा धक्का बसतो. अर्जुनचा हात धरत सायली म्हणते काय म्हटला, पुन्हा बोला. तर अर्जुन हा तोंडाला हात लावत म्हणतो काही नाही. तर अर्जुन म्हणतो केसच्या संदर्भात काहीतरी क्ल्यू शोधायचे होते म्हणून गेलो होतो. तर सायली म्हणते की खरं सांगा, काय म्हणालात अगोदर? अर्जुन म्हणतो की मी सायली, मला तुमच्या खऱ्या आईबाबांबद्दल काहीतरी गोष्टी शोधायच्या होत्या. ती ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की मला मधुभाऊंनी सांगितले होते की तुम्ही जेव्हा त्यांना सापडलात तेव्हा त्यांनी तुमच्या जुन्या गोष्टी आश्रमात जपून ठेवल्यात आणि त्याच बघायला मी गेलो असल्याचे अर्जुन सायलीला बोलतो. त्या बघून मला तुमच्या आई बाबांबद्दल काहीतरी इन्फॉर्मेशन नक्कीच मिळाली असती म्हणून मी आश्रमात गेल्याचं अर्जुन सायलीला बोलतो. मधुभाऊ म्हणतात की बड्डेच्या दिवशी तुम्हाला एवढा त्रास होतो आणि म्हणून तुमच्या आईबाबाला शोधण्यासाठी मी तिथे गेलो असल्याचे बोलतो आणि मी हे तुम्हाला सांगणार नव्हतो पण तुम्ही मला सांगायला भाग पडलं असे अर्जुन सायलीला बोलतो. तर सायली म्हणते की मला हे खरं वाटत नाही. तर अर्जुन म्हणतो सिरियसली. तेव्हा सायली म्हणते कारण माझे आईवडील माझ्याच जवळ आहे आणि ते आहेत मधुकर पाटील. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो. सायली म्हणते की खरे आईवडील करतील एवढं प्रेम माझ्यावर मधुभाऊंनी केलंय आणि वडिलांचं प्रेम नाही तर आईची मायासुद्धा दिली. सायली म्हणते की त्यांच्या घासातला घास त्यांनी मला काढून दिला आणि मला 12वीपर्यंत शिक्षण घेता यावं म्हणून त्यांनी रात्रंदिवस कष्ट केले. सायली म्हणते की माझा सांभाळ आणि माझ्यावरती केलेले संस्कार हे फक्त मधुभाऊच करू शकतील आणि मी त्यांची मुलगी आहे याचा मला अभिमान असल्याचे आता सायली अर्जुनला सांगते. आणि सायली तेथून बाहेर निघून जाते. तेव्हा अर्जुन सायलीकडे बघत विचार करतो की आज पुन्हा एकदा तुम्ही दाखवून दिलत मिस सायली आणि खरंच तुम्ही मधुभाऊंची मुलगी असल्याचे तुम्ही प्रूव्ह करून दाखवलं आणि मधुभाऊसुद्धा खूप लकी आहे की त्यांना तुमच्यासारखी मुलगी मिळाली. इकडे आता कल्पना आणि विमल हे बाजारची यादी करत असतात. तेवढ्यात सायली तिथे येते. तर कल्पना म्हणते काय गं, तू इकडून कुठून आलीस? तर सायली म्हणते पूर्णा आजीच्या रूममध्ये आवरावर करायला गेली होती. सायली म्हणते की मला त्यांची खूप आठवण येत होती म्हणून साफसफाईच्या निमित्ताने मला त्यांची आठवण काढता येईल, म्हणून त्यांच्या गोष्टीला जर स्पर्श झाला तर मला बरं वाटेल म्हणून मी गेले होते. ते ऐकून कल्पनाला खूप हास्य वाटते. कल्पना म्हणते की अगं ते यायलाच निघाल्या होत्या, पण मावशींनी त्यांना थोडंसं आग्रहाने थांबून ठेवलं. सायली म्हणते की पूर्ण आजी जर नसल्या ना तर करमत नाही आणि हे घरसुद्धा खायला उठतं. कल्पना म्हणते थांब मी पूर्णाईला सांगते, तुमच्या नात सुनेला करमत नाहीये, घरात एवढी माणसे नाहीयेत आणि एक माणूस नाहीये तरी तिला करमत नाही म्हणून. इकडे आता तन्वी ही आश्रमातून आणलेले तिचे गाठोडे बघत तिच्या बेडरूममध्ये बसलेली असते. तेवढ्यात हळूच नागराज तिथे येत चुटकी वाजवत तन्वीला म्हणतो, काय बघतेस आणि काय लपवतेस? तर तन्वी पटकन ते गाठोडे बाजूला ठेवते. नागराज म्हणतो की ये बाई, आश्रमातल्या तुझ्या सर्व वस्तू तू आणल्यात ना, एक जरी वस्तू तिथे राहिली ना तर आपण लटकू बरं का. तर तन्वी म्हणते की नाही राहिल्या. तन्वी म्हणते की आश्रमात ज्या काही माझ्या सर्व वस्तू होत्या ना ते सर्व मी गाठोड्यात जमा करून घेऊन आली. तेवढ्यात सुमन कपडे घेऊन तिथे येत म्हणते की कसलं गाठोडं आणि आश्रमातून तू काय घेऊन आलीस? तेव्हा ते ऐकून नागराज आणि तन्वीला मोठा धक्का बसतो. तन्वी म्हणते की आश्रमात मी काही जुने कपडे गाठोड्यात बांधून ठेवले होते ना, ते आणता आलं असतं तर किती बरं झालं असतं असं मी त्यांना म्हणाले. ते ऐकून सुमन म्हणते किती चांगला विचार करतेस तन्वी, अगदी प्रतिमा वहिनीची मुलगी शोभते बरं का तू. सुमन म्हणते की ते कपडे तू घेऊन ये बरं का आणि गोरगरिबांना दान धर्म करून वाटून टाक. सुमन म्हणते चल तन्वी आपण सगळेच जाऊ. तर तन्वी म्हणते नको नको. इकडे आता अर्जुन हा चैतन्याला कॉल करतो. तर चैतन्य म्हणतो अर्जुन तू काही टेन्शन घेऊ नकोस, काही जरी झालं ना तर केसचा निकाल आपल्याच बाजूने लागणार आहे. तेवढ्यात सायली ही अर्जुनला कॉफी घेऊन येते. तर आता अर्जुनला पाठ दुखत असल्यामुळे त्याचा कोट घालता येत नसतो, तेव्हा सायली ते बघते. तर आता अर्जुनला त्रास होत असल्याचे बघताच आता लगेच सायली ही अर्जुनला त्याचा हात कोटमध्ये घालते आणि म्हणते की मधुभाऊसारखेच तुम्हीसुद्धा दुखणं लपवतात आणि तुम्ही आराम करायला पाहिजे. तर अर्जुन म्हणतो आत्ता नको. तर लगेचच अर्जुन सायलीचे आभार मानतो. सायली म्हणते कशासाठी? तर अर्जुन म्हणतो तुम्ही खूप स्ट्रॉंग कॉफी माझ्यासाठी फेवरेट बनवून आणली, तुमच्या हातची कॉफी पिल्यानंतर मन अगदी ताजंतवानं होतं. त्यानंतर सायली ही अर्जुनला बॅग देते. तर अर्जुन पुन्हा सायलीला thanks करतो. अर्जुन जाऊ लागतो, पुन्हा सायलीचे आभार मानत म्हणतो की तुम्ही मला छान लेक्चर दिल्याबद्दल खूप खूप thanks. तर सायली हसू लागते. इकडे आता खाली रविराज हा नागराज आणि साक्षीसोबत बोलत असतो. तेवढ्यात वरून तन्वी खाली येते आणि त्यांना बघून विचार करते की हे इथे का आलेत आणि मला न विचारता काही प्लान शिजतोय का इथे. पटकन तन्वी खाली येते आणि नागराजकडे बघत खुणावते. इकडे आता महिपत हा रविराजला म्हणतो की माझी पोरीचं काही कळत नाही आणि मला आता घशाखाली घाससुद्धा उतरत नाही आणि तिचं हे नवीनच कळलं की ती दारू प्याली होती म्हणून.
साक्षी म्हणते, सर, या सगळ्या वाईटातून एक गोष्ट मात्र चांगली घडली. त्या दिवशी मी पार्टीतून दारू पिऊन बाहेर पडले होते. साक्षी म्हणते, हे मला थोडं थोडं आठवतंय. तर रविराज म्हणतो, हे तर बरं झालं, कारण आपल्याला याचीच गरज होती. तेवढ्यात महिपतचा मोबाईल वाजू लागतो. रविराज म्हणतो, साक्षी, तू 9 वाजून 17 मिनिटांनी बाहेर पडलीस आणि त्यानंतर काय काय घडलं ते तू सांगू शकतेस का? साक्षी म्हणते की त्या रात्री मी रिसॉर्टमधून खूप दारू पिऊन बाहेर पडली होते आणि मला खूप मळमळत होतं. तेव्हा फक्त रस्ता दिसेल तिकडे मी जात होते. तेव्हा मला अजून जास्त मळमळायला लागलं आणि मी तिथेच गाडी थांबवली. साक्षी म्हणते की मला एक्झॅक्टली आठवतंय की जिथे मी गाडी थांबवली तिथे एक मोठा खांब होता आणि आता तो महिपतनी video काढलेला सर्व आता पाठ करून साक्षी ही रविराजला सांगत असते. ते ऐकून आता इकडे नागराज विचार करतो, ही साक्षी तर मोठी स्टोरी सांगू राहिली, पण ही स्टोरी सांगून आता दादा कोर्टात ते कसे सिद्ध करणार? रविराज म्हणतो, साक्षी, तू जे जिथे हे तुझ्या बाबतीत घडलं ती जागा दाखवू शकशील का? तर साक्षी म्हणते, हो सर. तेव्हा ते ऐकून तन्वी विचार करते की हिला काय आठवेल, 1.5 तासात तर ही आता आश्रमात जाऊन विलासचा खून करून आली. इकडे आता विमल ही किचनमध्ये भाजी बनवत असते. तेवढ्यात विमलला एक फोन येतो आणि भाजीची कढई तशीच गॅसवर ठेवून विमल ही फोनवर बोलायला बाहेर जाते. तेवढ्यात सायली तिथे येते आणि किचनमध्ये ती भाजी बघत तिची टेस्ट करते. तर सायली म्हणते, यात मीठ आणि साखरच नाही टाकली. आणि सायली पुन्हा त्यामध्ये मीठ आणि साखर टाकते. त्यानंतर भाजी तयार करताच सायली ही अर्जुनचा डबा भरते आणि पुन्हा कल्पनाकडे टेबलवर येऊन बसते. तेवढ्यात विमल फोनवरती बोलणे होऊन पुन्हा किचनमध्ये येते आणि म्हणते की मीठ तर मी घातलंच नाही. आणि पुन्हा विमल आता त्या भाजीमध्ये मीठ टाकते. तर आता त्या भाजीमध्ये डबल मीठ पडलेली असते. तेवढ्यात अर्जुन खाली येतो आणि म्हणतो की मम्मा, मी निघतो बरं का. तर कल्पना म्हणते की अरे अर्जुन, एवढी घाई काय करतोस, थांब डबा घेऊन जाय. तर सायली म्हणते की थांबा, आलेच मी डबा भरून. आणि सायली त्या कढईतली भाजी आता अर्जुनच्या डब्यात भरते. त्यानंतर आता अर्जुन हा निघून जातो. तर आता इकडे पुढील भागात संध्याकाळी अर्जुन हा त्याच्या बेडरूममध्ये बसलेला असताना सायली तिथे येते आणि खूप सारा अर्जुनने केलेला तो पसारा बघून म्हणते की हे काय, तुम्ही परत सगळा पसारा केलाय का? तर तेवढ्यात आता अर्जुन हात जोडत सायली समोर येतो आणि म्हणतो की बस करा आता तुम्ही तुमची बडबड, तुमचा हा खानदानी प्रॉब्लेम आहे का? आता मला फक्त शांतता हवी, असे आता अर्जुन सायलीला सांगतो. अर्जुन म्हणतो की आता माझ्याशी पुन्हा बोलायला येऊ नका. तर बोट करत सायली म्हणते, ठीक आहे, आता यापुढे मी तुमच्याशी एकही शब्द बोलणार नाही. आणि आता सायलीने अबोला धरलेला असतो. तर आता अर्जुन हा सायलीला कसे मनवणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.